याचा आम्ही जाता अरे आम्ही मरे मरे पैसे द्या तुम्ही आम्हाला पाठवून द्या सगळे मराठा आरक्षणवाले द्या ओबीसी वाले द्या सगळे आपण आम्हाला पाठवलं आधी आमचा पैशाचा पैशाही आमच्या तुम्ही पैसे नका

पैसा देत नाही मग तू पटंडाची आमच्या पैसेचा तू पटंड तू नवऱ्याला कोलकिशा तुला तू मजा मारायला दिला

डह बोल एाम उन्हीं जो बरो बरो पारी में तीम घोुटि मृषा किला इजा उना ये warm घुना बन प्रो खकर हा <laughs> हा